नमस्कार, आज झटपट अशी कुकरमध्ये बिर्याणी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया अगदी थोडक्या साहित्यामध्ये. त्यासाठी मी अडीच वाटी बासमती रा राईस घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अर्धा किलो फ्लावर मोठ्या आकारात कापून घेतलेला आहे. खडे मसालेमध्ये दोन तेजपान घेतलेले आहेत, पंधरा ते वीस काळी मिरीचे दाणे घेतलेले आहेत, पाच सहा लवंग, एक मसाला वेलची, दोन दालचिनीच्या काड्या आणि एक चक्रीफूल. हा ठेचा बनवलेला आहे. आलं, जिरं आणि ती पाच सहा हिरवी वेलची आणि एक हिरवी मिरची याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी, अडीच चमचे बिर्याणी मसाला जो मी बनवलेला आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, मीठ, गूळ अर्धा चमचा टेस्टसाठी ऑप्शनल आहे, हळद अर्धा चमचा, दीड चमचा घरगुती मसाला, एक वाटी मोठी वाटी मटार घेतलेली आहे, टॅमॅटो एक मोठा कापून घेतलेला, कोथिंबीर, तीन कांदे कापून घेतलेले आहेत आणि काजू घेतलेले आहेत. सर्वप्रथम कुकरमध्ये तेल घ्यायचे चार ते पा तीन ते चार चमचे एवढं. त्यामध्ये काजू व्यवस्थित गोल्डन अशी फ्राय करून घ्यायची आहेत, व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहेत काजू. काजूचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी घ्या, जास्तही घेतले तरी चालतील, जितके तुम्हाला हवे असतील तितके घ्या. बघा, मी हे काजू आता फ्राय केले आणि आता काढून घेते. आता त्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे. खडे मसाले जास्त परतवायचे नाही आहेत, थोडे परतले की पटकन त्यामध्ये हा ठेचा घालून घ्यायचा आहे. हा ठेचा ह्या ठेच्याने एकदम टेस्ट छान येते बिर्याणीला. अशा प्रकारे बिर्याणी बनवता हा ठेचा नक्की बनवा. कांदा घालून घ्यायचा आहे. तीन कांदे बारीक असे कापून घेतलेले आहेत. कांदा एकदम मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तेलावर परतून मीठ घालून घ्यायचे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी दोनच घेतले, फ्लावर आणि मटार घेतलेले आहे. तुम्ही गाजर घालू शकता. आता मसाले घालून घ्या. काश्मीरी मिरची पावडर, हळद, घरगुती मसाला, लाल तिखट आणि गूळ थोडंसं घालून त्या भा मसाला परतून आणि त्यामध्ये पटकन टॅमॅटो घालून घ्यायची आहेत, नाहीतर मसाले करपले जातात. आणि भाज्यामध्ये तुम्ही पनीरही फ्राय करून घालू शकता, त्यामध्ये गाजरही घालू शकता. बिर्याणी मसाला घा घालून घेतला. बिर्याणी मसाला तुम्हीही असा बनवा. माझ्या चॅनलमध्ये चॅनलवर लिंक आहे, नक्की बघा. आता भाज्या घालून घ्या. किती असं मस्त अशी रेसिपी, झटपट अशी रेसिपी आहे. बघा किती छान असे कलर आलेले आहे. कोथिंबीर घालून घ्या.
बघा सगळं व्यवस्थित परतून घ्या आणि तां बासमती राईस घालून घ्या. तुम्ही आपला साधा घरगुती घरात असलेला तांदूळही वापरू शकता, कोलमही वापरू शकता. बघा त्यामध्येही ही बिर्याणी छान लागते. बघा सगळं भाज्या घातल्यानंतर आणि राईस घातल्यानंतर किती सुंदर असा कलर आलेला आहे. पण हा कलर आता काजू घालून घ्या, हा कलर पाणी घातल्यानंतर थोडा लाईट होतो. तर आपल्याला घरगुती पाहिजे असेल तर फूड कलर, जर तुम्हाला कलर हवा असेल तर फूड कलर घाला, पण फूड कलर हा हानिकारक असतो, त्यापेक्षा हा घरगुती असा करा रेसिपी आहे तर न घातलेला बरा. हा मी चार वाटी पाणी घेतलेला आहे, अडीच अडीच वाटी राईस आहे त्या वाटीने, तर चार वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे, गरमच पाणी टाकाय घालायचं आहे. बघा पाणी घातल्यानंतर थोडासा त्याचा कलर लाईट होतो. ह्यामध्ये तुम्ही फूड कलर केशरही घातलं तर अजून थोडासा डार्क कलर होतो. बघा आता एक शिटी घ्यायची आहे, जर कुकरला शिट्या झटपट होत असतील तर दोन घ्यायचे आहेत. आता एक शिटीमध्ये आपला बिर्याणी राईस रेडी आहे. बघा किती छान असा बिर्याणी, सुटसुटीत अशी बिर्याणी आता रेडी आहे. बघा अशा प्रकारे तुम्हीही बनवा. बघा किती छान अशी, आणि अजून तो थोडा थंड झाल्यानंतर अजून कोरडा झाल्यानंतर अजून सुटसुटीत होतो. जर तुम्हाला थोड्या वेळाने खायचा असेल तर तुम्ही थोडा नंतर काढला तरी चालेल. बघा आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. छान अशी बिर्याणी आपली रेडी आहे, टेस्टी आहे. बघा मस्त अशी. आता त्याला काजूने आणि कोथिंबीरने गार्निश करून घ्या. मस्त कलर पण छान आलेला आहे, एकदम लाईट झाला नाही, व्यवस्थित कलर आलेला आहे. वरून कोथिंबीर घाला. आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी नक्की बघा. धन्यवाद.